गेली करत होता, कशी गेली करत होता.
तू घे ना आता.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे घोटाला पावभाजी. घोटाला पावभाजी बनवणार आहे आणि ही गुजरातमध्ये घोटाला पावभाजी ही भरपूर फेमस आहे गुजरातमध्ये, सुरतमध्ये. तर तुम्हाला साहित्य दाखवतो. आपण घेतलेले आहेत टमाटे, टमाटे घेतले आहेत आणि सर्व मसाले घेतलेले आहेत आणि हे घेतलेलं आहे पालक आणि एक बटाटा घेतलेला आहे आणि एक पनीर घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि स्वादनुसार मीठ आणि तेल. आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया घोटाला पावभाजी. घोटाला पावभाजी पहिले सर्वप्रथम आपण तेल टाकणार आहोत आणि तेलचा प्रमाण पावभाजीला जास्त लागतो. आता तेल गरम झालेलं आहे आणि आपण टाकूया अद्रक लसणाची पेस्ट. आणि आता आपण टाकूया टमाटे. टमाटे आणि तेल टाकले, तेलामध्ये आपण टाकूया मीठ. तेलामध्ये मीठ टाकूया. हा तेल टाकल्यानंतर आपण टाकूया आपण पालक. हा बघा, हा पालक आहे, हा आपण पालक टाकलेला आहे. आणि हे लसूण आहे, वर लसूणची पात आहे, लसूणची पात आणि पालक. आणि चांगला आपण खरपूस भाजून घेऊ. खरपूस आपण चांगला भाजून घेऊ, कारण पालकचा वास गेला पाहिजे. आणि आपण टाकूया हळद, लाल मिरची पावडर चवीनुसार, आणि थोडासा आपण टाकूया मॅगी मसाला, थोडा मॅगी मसाला टाकूया, थोडा टाका, जास्त नाही टाकायचा, फक्त चवीसाठी मॅगी मसाला टाकायची आपल्याला आहे मॅगी मसाला. चांगला आपल्याला भाजा पाहिजे, याला व्यवस्थित भाजला का ना का मस्तपैकी आपली घोटाला पावभाजी तयार होईल, घोटाला पावभाजी. आणि आता आपण टाकूया पनीर, पनीर टाकूया, पनीरचा चुरा करून घेतलेला आहे, पनीरचा चुरा करून घेतलेला आहे. आणि थोडा टाकूया आपण पाणी, थोडा पाणी टाकलेलं आहे. आता आपण टाकूया पावभाजी मसाला,
हा हम पावभाजी मसाला. मी तुम्हाला आता गादी गादी.
एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला.
बस बस बस, थोडं. मी इथं आहे.
आणि आता आपण टाकूया बटाटा, बटाटा टाकूया, बटाटा.
मी बाहेर जातो. चटका.
आता आपण थोडा पाणी टाकून थोडा क्रश करून घेऊ, क्रश करून घेऊ. चांगला पैकी क्रश केला का ना का भाजीला चव चांगली येते आणि ग्रेव्ही चांगली बनली पाहिजे मस्तपैकी.
बघा कशी भाजी आपली तयार झालेली आहे. बघा ही कशी अशी ग्रेव्ही तयार झाली भाजी ती बघा. घोटाला पावभाजी, घोटाला. आणि आपण टाकूया कोथमीर, देशी कोथमीर आहे, देशी कोथमीर.
तू बोल, नंतर फोटो घेतो.
आणि आपली रेसिपी जर आवडली तर सब करून ठेवा, त्याने कारण माझे व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन पाहायला भेटतील. आणि आज आपण बनवलेला आहे घोटाला पावभाजी. घोटाला पावभाजी त्या संगती आपण पाव खाणार आहोत. आणि मस्तपैकी टणटणीत एकदम झणझणीत आपल्या महाराष्ट्रात पद्धतीने बनवलेलं आहे. जय महाराष्ट्र.